या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
मी शेखनाथ रामसिंग, खापरखेडा रही. मी याठी बकऱ्या चारालून आल तर तो एक जीवान आग लाईना मी दाखना त्याला. तो या शिलगाव शिलगावात पार जंगल शिलगाव तिना तेना खा पारिस खा तामस तेना फलाट काढेल तर मी दाखना ते.
मी राहणार खापरखेडाचा. माझं नाव अनिल रमण भिल. इथं खापरखेडाचा फॉरेस्टमध्ये ते काकडदाचं दोन दोन लोक होते, दोघं भाऊ मिळून ते इथं आग लावत होते. तर ते आग लावता लावता ते फॉरेस्टला लावून दिलं आणि दरवर्षी करतात ते. दरवर्षी ते आग लावतात, लगेच जाते करम काढतात, दरवर्षी लावतात, अतिक्रम काढतात.
किती हेक्टर जमीन आहे?
ही प्लांटेशन पूर्ण 25 हेक्टर असे.
पूर्ण जाळून टाकला का त्यांनी?
पूर्ण जाळून टाकलं आणि पुढच्या वर्षी रोपायन केलेलं होतं.
इथं कोणी फॉरेस्टवाले आले होते का?
पोरेसवाल्याला आम्ही सांगितलं होतं, पण पोलीसवाला आजपर्यंत पोचलेला नाही. आज 3 दिवस झाले.
काय नाव आहे त्याचे?
संजय पवार.
त्याला आपण कॉल केला होता, फोन केला होता?
कॉल केला होता, आरोपी जवळ पण घेऊन गेलो होतो, तरी सुद्धा तो आरोपीला पकडला नाही. आमची मागणी एकच आहे, दोघं भाऊ आरोपी आहेत, ते दोघांना अटक व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि तो व्यक्ती आम्हाला धमक्या देतोय, तुमच्याने जे होणार ते करा करा म्हणे, तुम्हाला बघून घ्यावं म्हणे, जीवा मारण्याची धमकी देतोय. फॉरेस्टच्या कर्मचारीवर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, कारण की तो आजपर्यंत बघायला आलेला नाही ना.
तक्रार तुम्ही किती वेळेस दिली त्यांच्याकडे?
माझी तक्रार रेंजर साहेबांना पण आहे आणि नागपूर पण दोन दोन वेळा फोन लावून दिलं आणि रेंजर साहेबाला पण सांगितलं होतं. मी माणसं पाठवता होय, अजूनपर्यंत पाठवता जाईल.